हे संपूर्ण स्थावर व जंगम जगत खरोखर भगवंताचे स्वरूप आहे, परंतु भगवंत जगताहूनही पलीकडे असलेला सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहे. ईश्वर जगताहूनही वेगळा नाही, परंतु परंतु जगत ईश्वराहून वेगळे आहे. जगत उत्पन्न झाले तेव्हापासूनच त्यात चेतन व अचेतन वस्तू आहेत आणि त्या सर्वांचा मूळ आधार ईश्वर आहे. ईश्वराची पूजास्थाने आठ प्रकारचे आहेत. प्रतिमा, स्थंडील. स्थंडील म्हणजे यज्ञ व होम इत्यादी करता केलेला मातीचा ओटा. अग्नी, तेज, सूर्यमंडळ, उदक, बीज व गुरुदेव अशी ती भिन्न भिन्न प्रकारची आहेत. पण या सर्वांच्या तुलनेत गुरुदेव हे सर्वश्रेष्ठ आहेत. श्रीकृष्ण स्वतः पूर्ण ब्रह्म असून देखील सांदीपनींचे पाय धरीत, सांदीपनी गुरूंचे पाय धरीत असे आणि म्हणत असे, सद्गुरूंचे स्मरण केले म्हणजे मी नारायण संतुष्ट होतो. माझ्यापेक्षा सद्गुरूची केलेली स्तुती मला जास्त आवडते. सद्गुरूचे महात्म्य असे श्रेष्ठ व समजण्यास कठीण आहे. गुरुचे भजन ज्याला आवडत नाही तो एक अभागी खरा. जन्म मरणाच्या एरझाऱ्या भोगतो आणि आपल्या हिताचे मातेरे करून घेतो. पुन्हा जन्म व पुन्हा मरण हे सततचे भटकणे तर मागे लागलेलेच आहे. म्हणून कथा श्रवण करून आपण आपला उद्धार करून घेऊया. संतांच्या तोंडच्या सहज गोष्टी अविद्येच्या गाठी तोडतील आणि मोठी संकटे पार करून नेणाऱ्या होतील, म्हणून त्या मनात साठवून ठेवूया. वेळ कशी येईल आणि मेळ कसा घालून दिला जाईल कोणास ठाऊक. हा सर्व अल्लामियाचा खेळ आहे. प्रेमळ भक्तांनी प्रेक्षक व्हावे. तीव्र बुद्धीचे बळ नसताना साईसारखा समर्थ गुरु मला लाभला, हे काय सबळ दैवामुळे म्हणायचे? हा देखील त्याचाच खेळ असावा. ग्रंथाचे प्रयोजन सांगितले. मला बाबांनी जे प्रोत्साहन दिले तेही सांगितले. त्या अनुसंधानाने बाबांकडून आपले ब्रह्मपण म्हणजे मीच ब्रह्म आहे याचे आणि आपले पूजन कसे करावे याचे मार्गदर्शन झाले. आता श्रोतेजन, आपण पुढील अध्याय श्रवण कराल, ज्यात समर्थ साईनाथांचे shirdi त अवतरण कसे झाले याचे वर्णन केले जाईल. लहान थोर तुम्ही सारे भोळे भाविक भक्त हो, एक क्षण संसाराच्या कटकटी व चिंता बाजूला ठेवून हे साईंचे आगळे चरित्र ऐका. साईबाबा स्वतः जरी निर्विकारी असले तरी ते नटनाटकी अवतारी असल्याने आपल्या मायेच्या कार्याचा मेळ बसवण्यासाठी एखाद्या संसारी माणसाप्रमाणे व्यवहारात वागत असतात. ज्याच्या पवित्र चरण चरण कमलांचे समर्थ साई या लहानशा मंत्राने ध्यान केले जाते व जो भक्तांना संसारातून मुक्ती देण्याची सूत्रे हलवीत असतो त्याच्या कथा पवित्र करणाऱ्या आहेत. सारांश, हे साई चरित्र पवित्र आहे.